अक्षय्यतृतीयेनिमित्त रांजणगाव महागणपतीला 5001 आंब्याचा महानैवेद्य. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेला श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथील महागणपतीला 5001 आंब्याच्या महानैवेद्य दाखवण्यात आला. महागणपती हे अष्टविनायकांपैकी महत्त्वाचे आठवे स्थान असून अक्षय तृतीयेनिमित्त पहाटे 5 वाजता अभिषेक करण्यात आला. मुख्य विश्वस्त ओंकारदेव यांच्या हस्ते दुपारी 12 वाजता महापूजा करून महानैवेद्य दाखवण्यात आला. किरण मेघकर, बाळकृष्ण जांभळे यांच्या वतीने महागणपतीला 5001 आंब्याची आरास करण्यात आली. मुख्य विश्वस्त ओंकारदेव, देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा स्वाती पाचुंदकर, उपाध्यक्ष संदीप दौंडकर, तुषार पाचुंदकर, विजय देव, उद्योजक दत्तात्रय पाचुंदकर, पुजारी प्रसाद कुलकर्णी, मकरंद कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. महागणपतीच्या सामूहिक आरतीनंतर सायंकाळी उपस्थित भाविकांना प्रसाद म्हणून आंब्याचे वाटप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, पुणे.